आमदार संजय गायकवाड यांच्या विरुद्ध काँग्रेसच्या आंदोलनकर्त्यांना पोलिसांनी घेतले ताब्यात. कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न समोर करत पोलिसांनी काँग्रेसचे गुंडाळले आंदोलन. बुलढाणा येथे काँग्रेसचे युवा आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रीनिवास यांच्या नेतृत्वात शिवसेना आमदार संजय गायकवाड यांना अटक करण्याची मागणीसाठी आंदोलन करण्याची घोषणा केली होती. जयस्तंभ चौकातील गांधी भवन येथे आमदार संजय गायकवाड यांच्या विरोधात होऊ घातलेले काँग्रेसचे आंदोलनाला विरोध करण्यासाठी आमदार संजय गायकवाड यांचे कार्यकर्ते देखील जयस्तंभ चौकात मोठ्या संख्येने जमले होते. काँग्रेस आणि शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते समोरासमोर येऊन कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो असे कारण देत काँग्रेसचे हे आंदोलन गुंडाळण्यात आले आहे. तसेच या आंदोलनातील आजी माजी आमदार व महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे पदाधिकारी यांना पोलिसांनी ताब्यात घेतले. या अगोदर काँग्रेसचे युवक आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रीनिवास यांना देखील आंदोलनस्थळी पोहोचण्याआधीच पोलिसांनी डिटेन केले. सध्या जयस्तंभ चौकात तणावपूर्ण शांतता बघायला मिळत आहे.
ते या ठिकाणी गांधी भवनला एक आंदोलन सुरू होतं, यामुळे चौकामध्ये तणावाचा प्रश्न निर्माण झाला होता, त्यामुळे यांना मी या ठिकाणी डिटेन केलेलं आहे.
परवानगी होती का या आंदोलन?
आंदोलन परवानगी नव्हती, परंतु इथे आल्यानंतर ठिय्या आंदोलन म्हणता ते सर्व लोक रस्त्यावर आल्यानंतर आम्हाला त्यांना ताब्यात घेणं भाग पडलं, आम्ही त्यांना डिटेन केलेलं आहे.
कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार होता.
हा तणावात चौकामध्ये आहे, वाहतुकीचा रहदारीचा रस्ता आहे, त्यामुळे इथे तणावाचा प्रश्न निर्माण होऊ शकला असता, त्यामुळे आम्ही त्यांना ताब्यात घेतलेलं आहे.
पोलिसांची ही कारवाई निषेधार्ह आहे. शांततेने ही आंदोलनाची पूर्वसूचना पोलिसांना दिली होती. आम्ही कोणाच्या कार्यालयावर किंवा पुढे जायचा प्रयत्न केला नाही. फक्त आमच्या कार्यालयासमोर आम्ही हे आंदोलन करणार होतो. अतिशय शांततेच्या मार्गाने हे आंदोलन होतं. हे आंदोलन दडपण्याचा हा प्रकार निषेधार्ह आहे.
सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है, पुन्हा एकदा सिद्ध झालं. या आंदोलनाची परवानगी होती, या धरण्याची परवानगी असतानाही या दंडेलशाही आणि जुलूमशाहीचा या ठिकाणी उघड्याने प्रदर्शन होत आहे. जे गुंड प्रवृत्तीचे लोक आहे त्यांना संरक्षण देण्याकरता आणि संविधानाच्या मार्गाने चालणाऱ्या लोकांना हा अत्यंत चुकीच्या पद्धतीने जो आंदोलन चिरडून टाकला जात आहे, विरोध केला जात आहे, हे यापुढे कदापि सहन करणे शक्य नाही. मी एकच प्रश्न विचारतोय की कशासाठी अटक करताय, का डिटेन करताय? कालही डिटेन केलं, परवाच्या दिवशी आमच्यावर गुन्हे दाखल केले, तर आमचा गुन्हा काय? हा एक साधा प्रश्न या ठिकाणी विचारत आहोत. मात्र हे चला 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 सांगतो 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 हे जे सांगत आहेत हे या यांच्याजवळ कुठलेही उत्तर नाहीत आणि संविधानानुसार कोणती कारवाई केल्या जाते, कोणत्या इंडियन पॅनल आमच्यावर कोणत्यावर लावतात, आम्ही काय चोऱ्या केल्या का दरोड्यात सहभागी होतो का रोड रॉबऱ्या केल्या का कोणाच्या जमीन आम्ही बळकावल्या, याचं उत्तर आम्ही साधं मागत असताना पोलीस या संदर्भात काही बोलत नाही आहेत.
हिंदी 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 हिंदी
भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा यहाँ पर आज आंदोलन किया गया था क्योंकि राहुल गांधी के जी के बारे में जो भी बयान दिया गया उस बयान को पीछे न लेने के कारण जरूर 2 दिन पहले कुछ धाराओं के तहत यहाँ पर पर्चा हो चुका है, मगर अपने स्टेटमेंट पर आज भी गायकवाड़ कायम है. तो उसके लिए हम हमारे लोकशाही ने दिया हमको जो अधिकार है उसके तहत आज धरने के लिए आए थे, मगर आज पुलिस ने फिर से एक बार यहाँ पर सच्चाई की आवाज दबाने के लिए ये आंदोलन यहाँ पर बहुत ही बेदर्दी के साथ और गैर कानूनी तरीके से इस आंदोलन को यहाँ खत्म कर दिया है.
राहुल जी तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं। तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं.
आंदोलनापूर्वीच आपल्याला ताब्यात घेण्यात आलंय, काय नेमकी माहिती?
आणि विषय असा आहे की या ठिकाणी युवक काँग्रेसचे आमचे देशाचे जे अध्यक्ष आहे श्रीनिवास, ते येणार होते आणि या ठिकाणी आंदोलनाला आता सुरुवात होणार होती, पण त्याच्या पहिले आता पोलीस या ठिकाणी डिटेन करतायत. कारणच समजत नाहीये. हे आंदोलन असं काही हे नव्हतं, आक्रमक नव्हतं, आमचं शांत पद्धतीने हे आंदोलन होणार होतं, परंतु आंदोलन सुरू होण्याच्या पहिलेच या ठिकाणी डिटेन करतायत. कारण आपल्या सर्वांना माहिती आहे की या ठिकाणी संजय गायकवाड आमदारांनी जे राहुलजींविषयी जे वाक्य बोलले, जे काही केलं आहे, तर त्याच्या निषेधार्थ हे आंदोलन होतं.
तुमच्या आंदोलनामुळे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला होता, आता तिकडून पण नारेबाजी होणार होती.
नाही, कायदा सुव्यवस्था
कायदा सुव्यवस्था तोडणं हे तिकडचं काम आहे, काँग्रेसची संस्कृती ती नाही आहे याची कल्पना आपल्याला आहे आणि आम्ही कायद्याचं पालन करणारा पक्ष आहे आमचा.
भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा सरकार.
संपर्क करा.